सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
माझा मोठा मुलगा विक्रम हा उमेदवार आहे. तर गावोगावी ज्यावेळेस आम्ही प्रचारासाठी जातो तर युवकांचा आणि तरु तरुण युवकांचा, त्याचबरोबर दादांचे जुने जाणते ऐंशी सालापासूनचे जे कार्यकर्ते आहे त्यांचा खूप चांगला प्रतिसाद मिळतो. त्याचबरोबर आमच्या लाडक्या बहिणीसुद्धा खूप चांगला प्रतिसाद देतात. खरं तर विरोधक त्यांच्या भाषणातच सांगत असतात की चाळीस वर्ष तारकुल तालुक्याचा विकास झाला नाही, पण ज्यावेळेस ऐंशी साली ज्यावेळेस साहेब आमदार झाले त्यावेळेस आपल्याकडे फक्त वीस टक्के बागायत होतं आणि आत्ता जवळपास पंच्याहत्तर टक्के बागायत आहे. आणि ते बागायत जिथं पाटपाणी नाही तिथं त्यांनी साठवण बंधारे, नाला बिल्डिंग, पाणी अडवा, पाणी जिरवा हे उपक्रम उपक्रम राबवल्यामुळं जवळपास पंच्याहत्तर टक्के इरिगेशन आपल्याकडं झालेलं आहे. आपल्याकडं जास्तीत जास्त ऊस पिकतो, फळबागा वाढलेल्या आहेत, त्याचबरोबर लिंबाच्या बागा वाढलेल्या आहेत, कांदा जास्तीत जास्त ह्या भागामध्ये पिकतो. मग हे नंदनवन नाही तर काय वेगळं काय आहे? पाच हप्ते हे लाडक्या बहिणींच्या अकाउंटवरती आलेले, नोव्हेंबरपर्यंतचे पैसे लाडक्या बहिणीच्या अकाउंटवरती आलेले आहे. आणि आता महा महायुतीने जो जाहीरनामा जाहीर केलेला आहे त्या जाहीरनाम्यामध्ये पंधराशेचे ते एकवीसशे रुपये करणार आहेत. त्याचबरोबर जे वयोश्री योजना आहे त्याचे सुद्धा पंधराशेचे ते एकवीसशे रुपये करणार आहेत. शेतकऱ्यांची वीज माफ करणार आहेत. त्याचबरोबर त्याचबरोबर ते कर्जमाफी सुद्धा करणार आहे असं त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये आहे.
सरकारने योजना आणलेल्या आहेत महिलांसाठी. आतापर्यंत महिलांचा विचार आघाडी सरकारने कधीच केलेला नव्हता आणि या महायुती सरकारने महिलांचा विचार केलेला आहे. महिलांना सन्मान आणि त्यांची आर्थिक प्रगती व्हावी यासाठी सन्मानाने त्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत आहेत. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातल्या महिला तर खुश आहेच आहे, परंतु आता मतदारसंघात फिरत असताना अनेक महिला उत्स्फूर्तपणे या सभेला हजर राहत आहेत, उत्स्फूर्तपणे सांगतायत की आम्ही आमच्या लाडक्या भावालाच मतदान करणार आहेत. कारण आदरणीय विक्रमदादांनी सुद्धा ज्यावेळेस फॉर्म भरायचे कामं चालू होते बँकेत असताना विक्रमदादांनी त्यांना पाणी दिलेलं आहे, बँकेमध्ये नाश्ता दिलेला आहे, अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे यांना त्रास होऊ देऊ नका. हे सगळं या महिलांनी डोळ्यांनी पाहिलेलं आहे. आज त्यांच्या खात्यावर पंधराशे रुपये जमा झाले, त्यांना दिवाळी साजरा करता आलेली. अनेक महिलांचे उद्योग वाढलेले आहेत, कोणी छोटे छोटे उद्योग ब्युटी पार्लरचा असू द्यात, डाळमिळ असू द्यात, पीठगिरणी असू द्यात, साडीचा व्यवसाय असू द्यात, हे सगळं आर्थिक चलन त्यांचं वाढलेलं आहे. त्यामुळे त्यांना त्यांच्यामध्ये एक आत्मविश्वास निर्माण झालेला आहे. आणि महिला म्हणतात जर आमचा भाऊ हे सरकार आमच्या पाठीमागे एवढं खंबीरपणे उभं राहतंय तर आम्ही सुद्धा त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उडे उभं राहणार आहेत. आणि या राज्य या मतदारसंघामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये महायुतीचं वारं आहे आणि मतदारसंघामध्ये सगळ्या महिला भगिनी या विक्रमदादांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे आहेत.
आता जर पाहिलं तर विक्रमदादाची उमेदवारी ही तरुणांनाही आकर्षित करते आणि वृद्धांनाही आकर्षित करते. आदरणीय दादांचं काम आणि दादांच्या बरोबरचे जे कार्यकर्ते आहेत ज्येष्ठ, हे ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी आता ठरवलेलं आहे की आपण आदरणीय दादांनीच काम केलेले आणि आदरणीय दादाच्या तालुक्याचा विकास करू शकतायत. आदरणीय दादा पाच वर्ष आजारी असताना सुद्धा विक्रम दादांनी कुठलीही कमी या मतदारसंघातील मतदारांना जाणून दिली नाही. त्यामुळे ज्येष्ठ पण आणि तरुण पण मतदार हे एक दिलाने एक जीवाने मावळ्यांसारखं आदरणीय विक्रम दादांचं काम करत आहे. त्यामुळे चिंता नसावी, एकशे एकशे टक्के नाही दोनशे टक्के विक्रमी मताने विक्रम दादा निवडून येणार आहे.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.